आज मी आपल्याला हा बोर्ड दाखवणार आहे. हा बोर्ड आपल्याला A C, T V, fridge आणि वॉशिंग मशीनसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि यासाठी हा बोर्ड आपल्याला नेहमी लागणार आहे. तर हा बोर्ड कसा बनवायचा हे मी आपल्याला सांगणार आहे. आता सर्वप्रथम आपण बघा, हा मी बोर्ड घेतलेला आहे आणि मी हा असा उलट केलेला आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, हे एक वायर घेतलेली आहे, छोटीशी वायर आहे. आता ही मी वायर इथून इथे लावणार आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही वायर मी इथे अशी घट्ट करणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मराठीमध्ये मी हा बोर्ड बनवलेला आहे मराठी चॅनलसाठी, कारण आपल्या सर्वांना मराठी बांधवांना याचा फायदा व्हावा. आता बघा, मी ही वायर लावलेली आहे इथे पॉझिटिव्हला आणि अशी घट्ट केलेली आहे. आता आपण बघू शकता की हे माझं कनेक्शन झालेलं आहे. आणि आता मला काय करायचं आहे, हे माझ्याकडे ही एक्सटेन्शन वायर आहे, मोठी वायर आहे. यामध्ये तीन वायरी आहेत. एक ही अर्थिंग म्हणून आहे, ही फेज आणि ही निगेटिव्ह न्यूट्रल. तर आपण काय करूया, फेजसाठी ही रेड वायर आहे, हिला मी चांगल्या प्रकारे हे केलेलं आहे. आता बघा, हा A C, computer, T V इत्यादी कारणासाठी आपल्याला अतिशय योग्य बोर्ड आहे. पण कॉम्प्युटरला दोन तीन कनेक्शन लागतात, त्यासाठी हा board washing machine, T V, fridge या कारणासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता बघा, हे मी कनेक्शन जोडलेलं आहे, हे असं कनेक्शन लावलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे की ही अर्थिंगची वायर आहे, ही बघा, ही अर्थिंगची वायर आहे, हे मी वरच्या पॉईंटला देणार आहे. हा अर्थिंगचा पॉईंट आहे आणि याला आपल्याला ही वायर द्यायची आहे आणि मी याला असं घट्ट करणार आहे. अतिशय सोपा बनवायला अतिशय सोपा असा हा बोर्ड आहे आणि अतिशय कामाची वस्तू आहे आणि हा प्रत्येकाला घरामध्ये आवश्यक असाच बोर्ड आहे. आता बघा, हे मी लावलेलं आहे. आता अशा प्रकारे बघा, हा बोर्ड आपला तयार झालेला आहे आणि ही वायर आपल्याला वर साईडने जिथूनही आपल्याला योग्य वाटेल तिथून आपण काढू शकता. आता बघा, हा मी बोर्ड बनवला आहे आणि आता बघा, ही पिन लावायची याला. तर मी काय केलेलं आहे, या पिनला मी ऑलरेडी लावलेलं आहे कारण आपला वेळ वाया जाईल म्हणून. तर ही बघा, वर ही अर्थिंग लावलेली आहे मी आणि या खालच्या पॉईंटला राईट साईडला मी रेड वायर लावलेली आहे, कारण आपण यामध्येही राईट साईडला रेड दिलेली आहे. सप्लाय हा नेहमी राईट साईडला असतो, त्यामुळे आपण तिकडे सप्लाय दिलेला आहे. आणि ही काळी बाजू आहे, जी काळी वायर आहे ती निगेटिव्हला दिलेली आहे. आता बघा, आपण याला कव्हर लावूया आणि नंतर याला मी तुम्हाला चेकिंग करून दाखवतो. आता बघा, मी हे दुसऱ्या बोर्डमध्ये लावून कनेक्शन घेतो आहे आणि मी घेतलेलं आहे आणि आता मी याला चेक करतो आहे. आता चेक करताना बघा, मी इथे बटन बंद केलेलं आहे, सप्लाय आलेला नाही. आता मी बटन ऑन करतो आणि हा बघा सप्लाय आलेला आहे. आपल्याला टेस्टर ग्लो होताना दिसत असेल, हे बघा. आणि अशा प्रकारे हा आपला बोर्ड तयार झालेला. तर माझ्या सर्व बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याविषयी काही कमेंट्स आपण करू शकता माझ्याकडे. आणि अजून आपल्याला काही नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर आपण मला नक्की सांगू शकता, मी तो बनवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.